वा, सो हा माझा पॅच कंप्लीट झाला आहे. इकडे ही वाट बघा, ही अशी आहे आणि खाली खाली पूर्ण दरी आहे. घाबरू नको, काही नाही. हां, प्रॉपर हातात ग्रीप ठेव एक, आणि एक पाय प्रॉपर खाली.
अरे पकडायलाच नाही काय. Good morning everyone.
Hello.
<laughs> बोला, काय म्हणशील?
सो आज कुठेतरी नवीन ठिकाणी चाललो आहे. सो नवीन ब्लॉग, नवीन लोकेशन आणि आज दोन आणखीन मित्र आहेत सोबत, प्रितीश आणि रियाल. सो नवीन ठिकाण आज एक्सप्लोअर करूयात. तर खोपोली क्रॉस केले आम्ही आणि जो पालीला रस्ता जातो त्या रस्त्याला आहे आणि आम्ही आता थांबलोय ब्रेकफास्टसाठी. सकाळचा चहा आणि ब्रेड काही इनफ नव्हता आणि आपल्याला ट्रेक करायचं तर ब्रेकफास्टसाठी थांबलोय. आमच्यासोबत हे दोन मंडळी आहेत आणि ह्यांनी ऑर्डर केली. काय ऑर्डर केली?
हम्म, छोले भटुरे.
मिसळपाव नेहमीच.
मिसळपाव. तुम्ही?
पोहा.
आणि मी घेतलाय डोसा. असं काहीतरी हे एक एक पुरणार नाही, आम्ही काहीतरी घेऊ आणखीन चांगलं पोट भरून, कारण अजून इथून पंचवीस किलोमीटर मृगगड आहे आणि मग चांगलं पोट भरून गेलं पाहिजे. एक तास अगोदर जेवण करतोय तर इनफ राहील, कारण इमिडिएटली खाऊन जर ट्रेक कराल तर त्रास होईल, पण थोडासा मध्ये डिस्टन्स असेल तर.
डोसा.
मग रिअल पोहोचलो आपण. आता ट्रेकिंग स्टार्ट होईल. आता जस्ट बेस विलेजला पोहोचलोय. गाड्या पार्क झालाय और फिर अभी अपन ट्रेक स्टार्ट करेंगे.
भेळीव गाव.
भेळीव गाव का?
हं.
आणि हे खालचं दोन्ही एकच का?
एकच.
बरं बरं.
ही वाडी आहे, तो गाव.
हां, भेळीववाडी म्हणतात का?
हां,
बरं बरं. किती वेळ लागेल किल्ल्यावर जायला?
तरी एक तास लागेल.
तासभर. बरं. आता गर्दी कमी आहे का?
गर्दी कमी असते सकाळ सकाळ.
पाऊस नसेल दोन चार दिवस झाला.
नाही पाऊस झाला.
हां हां. ठीक. इथं गाड्या लावलं तर चालेल ना?
असून दे ना गाड्या इथं.
ठीक.
हा फॉरेनर कुठून आला? हा गोवा से.
गोवा सेटअप काय डायरेक्ट.
गोवाली टोपी आहे ये.
गोवाली नाही, डिकॅथलॉनवाली आहे.
तर मंडळी, ट्रेकला चालू केलं आहे आपण. ज्या गावात आपण आता बा गाडी पार्क केली आहे ते भिळे गावाची वाडी आहे. त्याच्या अगोदर येताना आपल्याला जे मंदिर लागलं होतं ते खाली गाव आणि वरची हे काही घरांची वाडी, म्हणजे जवळपास एक दोनशे मीटरवरती. गावकऱ्यांच्या मते आम्हाला एक तास लागेल ट्रेक करायला. तर बघूयात, साहजिकच लागणार आहे कारण आपण एक्सप्लोअर करत चाललो. तर बघूयात किल्ल्यांचे काही अवशेष वगैरे आपल्याला पाहता येईल, तर ते सगळं बघत जाऊयात. तर मंडळी, आम्ही ज्यावेळेस खोपोलीवरून पुढे निघालो होतो, उंबरखिंडीपर्यंतचा जो एक पॅच आहे ना, तिथे इतकी मस्त ग्रीनरी होती रस्त्याला, दुतर्फा इतकी दाट झाडी. आणि तसंच त्याच्या पुढेही ज्यावेळेस मृगगडाकडे वळलो आम्ही मेन हायवेपासून, तेव्हाही सुंदर गावी दोन्ही दुतर्फा, परत बऱ्याच ठिकाणी नदी क्रॉस करते, अतिशय सुंदर रस्ता. आणि आत्ता हा ट्रेक रूट पण इतका छान आहे ना की इतकी दुतर्फा घनदाट झाडी आहे आणि मधून शांत नितांत असा रस्ता चालला आहे. सो म्हणजे एक ट्रेक करण्यासाठी आपण येतो काहीतरी अनुभवण्यासाठी, शहरातून बाहेर पडून आपण थोडंसं कुठला तरी एक पीस म्हणतो, सुख म्हणतो, तो अनुभवण्यासाठी येतो. तो खराच देणारा हा ट्रेक आहे, वन ऑफ the trek म्हणू शकतो आपण, कारण मला प्रचंड आवडलं आहे आणि आपल्या साथीदारांना पण आवडलं आहे.
असं त्याला रॅपमध्ये करायला नाही का सुचते मला असं असं.
हां काय
अतिशय अवघड असा घाम मला आलेला आहे. आता मला थोडं बसू दे, थोडासा आराम करू दे.
हां झालं एवढंच.
या हां, तुला थोडं सुचेल अजून.
तू नको थांबू एवढा वेळ, आम्हाला गड चढू दे.
है ना,
करेक्ट.
रियाल खूप थकली आहे, तिला बसू देत नाही आता, तिला थोडं रडू दे. तुला पाण्याचं गडू दे.
मला पाण्याचा गडू दे.
तिला पाण्यात चढू दे.
उजव्या हातावर वेट दे, उजव्या हातावर पूर्ण वेट दे. हां पुश. शेवटच्या टप्प्यात आहे, शेवटचा कातळ आहे, त्याच्यावरती बरंच शेवाळं साचलं आहे, त्याच्यामुळे थोडासा पॅच रिस्की वाटतंय. सो सांभाळून आपल्याला प्रॉपर बॉडीचा बॅलन्स ठेवून आपल्याला चढत राहायचं आहे. सो शेवटचा टप्पा, झाडाला पुढे रोप बांधली आणि इथे ही अशी सळई आहे, तर हे पकडून आपल्याला चढायचं आहे. चला
सेफ साईड ॲक्च्युली हे खूप छान केलं आहे, कारण त्यामुळे चढणं आणि उतरणं दोन्ही सोपं होतं. इथे फुल्ल पाणी आहे, स्लिपरी, आणि इथे दगड, आणि हा पॅच असा दिसतो डेंजर.
हे बघ, इथं पाठीमागे आलं असती, ठीक आहे. इथं इथून हे बघ डायरेक्ट पायरी.
नाही ते असं काही नाही आहे ना पकडायला तिथे.
हे बघ, हे बघ, काय पकडायची गरज नाही ना, पायरी बनते ना. एक पाय रितेश मागच्या दगडावर चढ.
नाही रे बाबा,
हां झाली पायरी इझिली.
पण मला असं वाटतं प्रत्येकाची टेक्निक ना
अवघड नाही बनवायचं, टेक्निक यूज करायचं.
आपापल्या पद्धतीने. मला
नाही पद्धती नाही करायची आता, आपल्याला जेवढं नवीन नवीन शिकता येईल, टेक्निक्स इम्प्रूव्ह करता येईल ते करायचं.
पादुका आहे.
पादुका तिथं वरती आहेत का कोरलेल्या?
एक मिनिट, इकडे चार्ट आहे त्याला.
हा हा इथं पादुका आहेत, इथं पादुका आहेत, म्हणजे समाधीसाठी समाधीस्थान आहे.
हा पुढे पद्धती.
हे काय इथे कोरलेले?
हां,
कुठे?
हे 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 छोटे छोटे दगडामध्ये
दगडामध्ये कोरलेला पादू.
येस, इथे पूर्ण मॅप आहे.
पाण्याचे टाके, पोस्ट होल पोस्ट
मंडळी, आता आपण गुहेकडे चाललोय. वरती आलो मधल्या पॅचला, एकीकडे गुहा आणि दुसरीकडे बाकीचे अवशेष आहेत किल्ल्याचे. पण इथला जो जो गुहेकडचा पॅच आहे ना, तो दगडी पॅच बराच फेमस आहे. तर तिथून जाऊ आपण, बघूयात की कसं आहे ते. सो आम्ही फायनली लेणीमध्ये आलो आहे आणि ह्याच्यामध्ये अशी पूर्ण एक खोली आहे. टॉर्चचा पण एवढा काही आवश्यक होणार नाही आहे, पण इथेपर्यंत यायला आमची जे वाट लागली, कारण तो पॅच ॲक्च्युली खूप रिस्की आहे.
डिफिकल्ट आहे.
ॲक्च्युली डिफिकल्ट म्हणणार नाही, पण रिस्की आहे, कारण बऱ्याच ठिकाणी खोपण्या आहेत पकडायला, पण काही ठिकाणी अजिबात सपोर्ट नाही आहे आणि शेवाळं पण साचलं आहे काही ठिकाणी.
हा, रिस्की आहे.
सो खूप काळजी घेऊन आपल्याला यावं लागतं. पण पुढे आल्यानंतर ही जी लेणी आहे ती खूप सुंदर आहे आणि विशेष म्हणजे हिचा चांगलाच वापर केला गेला असावा, कारण मी बघू शकतो आता पावसाळा आहे तरी पण माझ्या पाठीमागे पूर्ण खोली आहे अशी आणि त्याच्यात पाणी नाही आहे बिलकुल. So maybe I don't know, maybe हे टाका असावं, लिकेज झाला असेल किंवा मग ती खोली प्रॉपर ॲज अ लेणी विश्रामासाठी वापर केला गेला असावा. यायला तर आलो, मग आता परत जाताना आपल्याला परत सेम पॅच आहे, कारण लेणीकडून परत जायला सेमच वाट आहे. वा, सो हा माझा पॅच कंप्लीट झाला आहे. इकडे ही वाट बघा, ही अशी आहे आणि खाली खाली पूर्ण दरी आहे. घाबरू नको, काही नाही. हां, प्रॉपर हातात ग्रीप ठेव एक आणि एक पाय प्रॉपर खाली.
पकडायलाच नाही ग्रीप.
अबे पकडायलाच नाही, काय कुठे ग्रीप पकड.
हे बघ माझ्याकडे बघ एकदा, मी कसा आहे उभा बघ.
हां ठीक आहे ठीक आहे, प्रॉपर पाय ठेवलंस तरी काही हरकत नाही आहे.
सरळ सरळ पाय बघ.
ठीक आहे, हे म्हणूनच क्विचाचे शूज नाही वापरत
माझे
ते, त्याच्यामुळेच हे आमचा अनुभव आहे अगोदरचा पण.
शूज.
तर लेणीकडून आलो आहे आम्ही आणि दामिनीच्या शूजमुळे दामिनीचा कॉन्फिडन्स एकदम लो झाला होता. आत्ता आम्ही वर चाललो आहे, तर परत इकडे अशा पायऱ्यांचा पॅच आहे आणि आता दामिनी पुढे आहे, कारण इकडे पकडायला हे आहे.
What the hell, एवढ्या सिक्युअर पायऱ्यावरती इथे हे लावून ठेवलंय आणि तिथे तिथे गरज होती तिथे नाही लावले.
इथे पण खोपणी.
वाड्याचे अवशेष सगळे दिसणार नाही आपल्याला.
हो, पाण्याचे टाके विहीर आहे ते.
आहे आहे.
अबे बाराव आहे, बाराव आहे, बाराव. ठीक आहे,
हा, बाहेर
इकडे पाणी सतत असणार. नंतर बांधलेले वाटते.
पॅक केलंय, कोणी जाऊ नये म्हणून.
हां, पॅक केले, कातळात कोरलेलं आहे, त्याला पॅक केले. इकडे हे टाका आहे. पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपल्याला पाण्याचं टाकं दिसलं, ज्याला कातळ म्हणजे कातळात कोरलेल्या पायऱ्या होत्या आणि नंतर बांधकाम केलेलं आहे. पण त्याहून थोडं पुढं आलं तर हे आपल्याला थोडंसं एक वास्तू दिसते, एक वाड्याचं अवशेष दिसतं. मला माहिती नाही एक्झॅक्टली काय आहे ते, बट इथे एखादा वाडा, खोली, सदर काहीतरी असावाच.
आपण पोहोचलोय राजवाड्याला. म्हणजे हा आहे बालेकिल्ला ॲक्च्युली मृगगडचा, आणि बालेकिल्ल्याला आहे हा राजवाडा. तुम्ही अवशेष बघू शकता.
आणि इथे हे अवशेष व्यवस्थित दिसत आहेत कारण इथे संवर्धन मोहीम झालेली आहे, राबवलेली आहे, कारण व्यवस्थित सगळे दड दगडं आहेत ते रचून ठेवलेले आहेत. सो ज्यांनी कोणी केलं आहे खूप खूप धन्यवाद, आभारी आहे तुमचे.
हम्म. राजवाड्याच्या पुढे पण एक रस्ता जातोय, छोटीशी पायवाट आहे. सो आपण बघतोय की पुढे अजून काय आपल्याला मिळतंय बघायला. आणि एक खास गोष्ट म्हणजे म्हणजे ही खरं तर असं ऑब्झर्व करायला मिळतच नाही की संडेचा दिवस असूनही आज किल्ल्यावरती फक्त आम्ही आहोत. म्हणजे <laughs> खूप कमी किल्ले असे आहेत की सुट्टीच्या दिवशी तिथे गर्दी कमी असते किंवा लोक कमी असतात. सो हा एक किल्ला आहे की जिथे फक्त आम्ही आहोत संडेचा दिवस असूनही. काय दिसलंय आकाश आपल्याला?
मला आणखीन पाण्याचे टाके दिसत आहेत आणि पूर्ण असं प्लेन कातळ आहे आणि त्या कातळामध्ये मधोमध पाण्याचं टाकं कोरलेलं आहे.
येस.
तिथे जायचं आहे मला आणि इथून आपल्याला पूर्ण प्रचंड असा व्ह्यू दिसणार आहे या साईडचा, तर तो पाहायचा आपल्याला.
आणि कातळ खरंच खूप सुंदर आहे आणि टाक्या पण मोठ्या आहेत.
पूर्ण असा पूर्ण परिसर हा कातळ आहे.
हा, खूपच सुंदर.
हे बघ ना कसे वेल येत आहे तिकडे.
हा,
कातळावरती चढायचा प्रयत्न चालू आहे यांचा खालून पूर्ण असाच.
का तेच ते गाव.
या जिथून आपण आलोय
येस, तो तिथे गाव. तर तिथून आपण आलो आणि हा पूर्ण परिसर. वा,
आणि गावाच्या सभोवताली बाजूने मस्त नदी जाते.
हां, कोणती नदी आहे?
नाही माहिती. <laughs> हा सॉरी सॉरी, पाताळगंगा आणि त्याचं उगमस्थान.
पाताळगंगा, पाताळगंगा नदी इकडे. आणि इकडे बरेच वॉटरफॉल. इकडे पूर्ण आपला हा लोणावळ्याचा परिसर, लायन्स पॉईंट, टायगर पॉईंट्स असं वरती. इकडेच कोरीगड, घनगड वगैरे वरती. आणि हा आपण मृगगडावरती आहेत आणि इकडे परत सुधागड वगैरे असेल. तर पाण्याच्या टाकीच्या थोडं पुढं आलो आपण. कातळाचा जो टोक आहे तिथून आपल्याला हा परिसर दिसतो. तर इकडे जे नदी दिसते आपल्याला ती पाताळगंगा नदी. हे खाली गाव जिथून आपण स्टार्ट केला, म्हणजे ते गाव. आणि इकडे जी वाडी आहे जिथे आपण बाईक कार केली तर ती वाडी दिसते इकडे. हा थोडीशी खाली अशी डोंगराची सोंड आहे, पण तिकडे जाता नाही येत. हा डेड एंड आहे पूर्ण. आणि इकडे पूर्ण आपल्या पाठीमागे किल्ल्याचा पूर्ण परिसर आहे. मंडळी, तर ह्या कातळात ना हे तुम्हाला लाईन्स दिसत असतील असे, आणि मध्ये मध्ये हे खड्डे दिसत असतील. तर हा पूर्ण ह्या पूर्ण कातळावरती तिकडे टाका आहे आणि इकडे हे असे सगळे काम केलेले आहेत. तर हा खड्डा काय असेल इकडे दाखवा. तर हा खड्डा काय असेल, तर या कातळात जे टाके कोरले गेले ना, तर त्याच्यासाठी विशिष्ट अशी एक पद्धत वापरली गेली. त्या पद्धती याच आहेत. हे पूर्ण मार्किंग करून त्याच्यामध्ये ठिकठिकाणी विशिष्ट प्रकारचं लाकूड सोडून किंवा आणखीन काहीतरी असेल, पण इथे टाकव बनवण्याचा प्रयत्न केला गेला होता, पण तो कार्य पूर्ण पूर्ण पूर्णत्वास नाही आलाय. तर कदाचित त्यांना त्यांनी तो काम पूर्ण केलं असतं तर आपल्याला दुसरं एक टाकं इथं पाहायला मिळालं असतं. तर हेच सगळे इकडे ते स्ट्रक्चर तुम्हाला बघायला भेटेल. तर आमचं पाणी संपले, म्हणजे एका बाटलीला संपतंय. आमच्याकडे बॅकअप प्लॅन आहे. स्टील आपल्या गडावरती चांगलं टाका भेटलं आहे आणि याच्यातलं पाणी स्वच्छ आहे. तर मी तुम्हाला पाणी काढून दाखवतो. हे बघा,
हो, स्वच्छ आहे, स्वच्छ आहे.
मिनरल वॉटर,
आणि हा प्रॉपर मिनरल वॉटर आहे. याच्यात तुम्हाला काहीही डोळ्यानेही घाण दिसत नाही आहे.
असली पानी. मेरे को तो चश्मा लगा के भी नहीं दिख रहा है.
हिस्ट्री काय आहे या गडाची किंवा काय महत्व असेल?
बघ, आता मृगगड हा कुठल्या रिजनमध्ये येतो, तर कोकणात येतो, राईट. आपल्याला माहीत आहे भौगोलिक दोन विभाग पडले, एक आहे कोकण आणि दुसरा सह्याद्री.
हम्म.
ठीक आहे, सह्याद्री आणि कोकणाला जोडणारे जेवढे घाटवाट आहेत ना, त्यांच्या मधोमध हा मृगगड येतो. म्हणजे अर्थातच त्या घाटवाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा वापर केला गेला असावा.
हम्म,
आणि त्यात आणखीन एक घटना घडली जी umbarkhind, आपण ज्यावेळेस खोपोलीवरून येत होतो
हम्म.
हम्म.
त्यावेळेस तो पूर्ण झाडीचा रस्ता संपल्यानंतर आपल्याला एक शेवटी बोर्ड दिसला umbarkhind. तर तिथे एक लढाई झाली होती. तर तिथे एक कारतलब खान नावाचा सैनिक आला होता, जो चढून आला होता मराठ्यांवरती.
अच्छा.
तर तो जात होता रायगडच्या दिशेने, कोकणात जात होता. तो तिकडून आला लोहगड विसापूर, त्याला अडवलं नाही. कारण का, तर त्याला कोंडून मारायचं होतं. म्हणजे आपण जे म्हणतो ना की गनिमी कावाने आपण सैन्याचा म्हणजे पराभव करायचो, महाराजांचा जो गनिमी कावा होता, तर त्याचा प्रॉपर वापर करून उंबरखिंडीत त्यांना कोंडलं होतं.
हम्म,
खिंड अशी की चहूबाजूंनी पूर्ण जंगल आहे आणि बऱ्याच वाटा त्यांनी जाणून बुजून बंद केल्या होत्या.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे काय होत होतं की त्याचं सैन्य जागोजागी अडकायचं आणि त्या कोंडीत कारतलब खान हा सापडला.
कोंडे. हम्म, हम्म,
मग तिथं त्याला मारलं होतं. मग तो जो पराभव होता ना तो उंबरखिंडीत घडला. त्यावेळा मग मृगगडाचा वापर केला गेलेला असावा, कारण शक्यता आहे, जवळच आहे ना इथून.
हम्म.
खूप जवळ.
मग मृगगड आला, सुधागड आला, इकडे पुढे सुधागड आहे आणि जवळच पालीचा अष्टविनायक पण आहे. तर या सगळ्या गोष्टींवरती वॉच ठेवण्यासाठी नियर बाय जो पण एरिया आहे त्याच्यावरती.
सरसगड पण जवळ आहे.
हां, सरसगड पालीला लागूनच आहे.
अच्छा.
म्हणजे इथं मृगगड, पुढे सरसगड आणि मग सुधागड.
ओके.
सुधागडच्या पुढे जाऊ तर डायरेक्ट रायगडच आहे.
चढताना ॲक्च्युली आम्हाला हे मंदिर दिसलेलंच नव्हतं, पण आता उतरताना मी जरा या बाजूला आलेलो. सो हे इतकं सुंदर छोटंसंच आहे, पण इथली जी मूर्ती आहे, जी रेखीव मूर्ती आहे देवीची, ती खरंच खूप सुंदर आहे.
चला तर आपण उतरायला चालू केलं आहे आणि शेवटी येताना आपण मंदिर पण केला, जो आम्हाला सापडत नव्हता बऱ्याच वेळा, पण शेवटी सापडला तो मंदिरही केला. आणि उतरताना हा पॅच आणखीन डेंजर वाटतो राव, बट आपण काळजीपूर्वक सगळं करतोय, व्यवस्थित उतरतोय. आपल्याला पटकन बाईकजवळ जायचं आहे आणि आणखीन एक काहीतरी ऐतिहासिक गोष्ट करायची की हां. <laughs>
हा, so yeah done with a trek. Base विलेजला आलो आहे गावी, जिथे आम्ही ॲक्च्युली सामान ठेवलं होतं आमचं सगळं. So yeah, what the next plan?
So किल्ला हा मस्त होता अगदी, काही पॅचेस हे रिस्की होते, बट सुंदर आहे यार. म्हणजे इतकं कातळात कोरलेलं काम आहे ना, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मी पाहिलं काहीतरी असं, टाके असतील, पायऱ्या असतील, ती लेणी असेल, हे सगळंच खूप सुंदर आहे असं.
Yes.
म्हणजे वन डेमध्ये प्रॉपर प्लॅन होऊ शकतो असं आहे. तुम्ही सकाळी निघा किंवा रात्री निघा, बट रात्री निघाल्याचा फायदा हा आहे की तुम्हाला दुपारी उन्हाचा वगैरे काही त्रास होणार नाही आहे. आणि आता चांगला मोसम आहे, हिवाळ्यात तर बेस्ट आहे करण्यासाठी हा ट्रेक, सेफ पण असेल.
हा, मी तेच मी आता ह्यांनाच बोललो का इथं कोण आहे का नाही, येतो मी.
तर मंडळी भिळे गावात पार्किंगच्या साईडलाच हे पार्किंग आहे असं माझ्या पाठीमागे दिसतं आणि मंदिर.
तर इथेच एक छोटंसं किराणा दुकान पण आहे. तर अनिता काकू आहे तिथे, तर त्यांच्या इथे जेवणाची वगैरे सोय होऊ शकते. तर त्यांची कॅपॅसिटी आहे तशी शंभर एक लोकांपर्यंत ते करू शकतात. सर तुम्ही इकडे येताय तर इथे येऊ शकता, जेवणाची वगैरे सोय करू शकता. काहीच नव्हतं इथं. मंडळी, तर आपण समरभूमी umbarkhind येथे पोहोचलेलो आहोत. आणि मगाशी आपण मृगगडावरती बोलत असताना सांगितलं होतं की ज्यावेळेस कारतलब खानासोबत जी झुंज झाली होती मराठ्यांची, त्याला कोंडीत आणलं होतं उंबरखिंडीत आणि इथेच त्याचा पराभव केला गेला होता आणि त्यावेळेस मृगगडाचा कदाचित वापर केला गेला असावा. तर तीच खिंड म्हणजे ही umbarkhind. पूर्वी ही लोकांना माहिती नव्हती, पण काही जाणकारांनी तिचा शोध लावला, शोधून काढला आणि तिथे आता चांगलं स्मारक बांधलेलं आहे. आणि इथे आता नित्य लोक येतात, दर्शन घेतात, इथल्या जागेचं महत्त्व त्यांना माहिती आहे. तर तुम्हीही ह्या भागात कधी आलात, मृगगड असेल, सुधागड असेल, सरगड सॉरी सरसगड असेल आणि पालीचं देवस्थान अष्टविनायक देवस्थान जे आहे, हे सगळं करत असताना तुम्ही इथेही येऊ शकता. फार अंतर नाही आहे, मेन रोडपासून जवळपास तीन ते चार किलोमीटर अंतरावरती ही खिंड आहे. आरामात. तर इथे आपल्याला पाणी क्रॉस करताना चांगलंच मांडीपर्यंत पाणी आहे. हां, अजूनही जागा होत्या, पण ही सेफेस्ट वाट वाटली आम्हाला, म्हणून आम्ही इकडून आलो. आणि अगदी आता स्मारकाच्या जवळ आहेत आपण.
तर आमची भटकंती आता पूर्ण होतीये का. आज आम्ही मृगगड बघितलाय, आमचा फिरून झालाय आणि आता एंड ऑफ the journey आम्ही umbarkhindचं पण दर्शन घेतलंय आणि परत निघतोय पुण्याला. वातावरण बदललंय.
अचानक आता पाऊस पडायला चालू झालाय, सो आम्ही लवकर निघतोय.
येस,
तुम्हाला कसा वाटला हा प्रवास सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक आणि शेअर करा.
शेअर आणि कमेंट करा.